राज्य सरकारनं बाईक टॅक्सी धोरणाला परवानगी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या विरोधात पुण्यातील रिक्षा चालक आणि रिक्षा संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी सुद्धा रिक्षा संघटनांकडून करण्यात येते. आपल्यासोबत रिक्षा पंचायतीचे पदाधिकारी सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. सर, सरकारने बाईक टॅक्सीचा निर्णय घेतलेला आहे, आपली भूमिका काय?
भूमिका ही आज काल निर्णय घेतला तेव्हाची नाही आहे. बाईक टॅक्सीच्या सुतोवाच जेव्हापासून झालं तेव्हापासून रिक्षा पंचायत म्हणून आमची स्थानिक संघटना आणि ज्या राज्य रिक्षा संघटना कृती समितीचा मी सरचिटणीस आहे त्या राज्य कृती समितीने पण या निर्णयाला तीव्र विरोध केलेला आहे. याचे कारणं अगदी स्पष्ट आहेत की एकतर आपण आता पुण्यात बोलतोय, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये रिक्षांची संख्या 1.5 लाख झाली आहे आणि ही 1.5 लाख संख्या ही याच सरकारनी, म्हणजे त्यांच्या खुर्च्या वेगवेगळ्या असतील, कधी कोणी मुख्यमंत्री असेल, कधी कोणी उपमुख्यमंत्री असेल, या सरकारमध्ये जी मंडळी आहेत त्या मंडळींनी रिक्षाचा परवाना खुला केला. त्यावेळेस रिक्षांची संख्या पुण्यात 55,000 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 7,000 होती. आज ती दोन्ही मिळून जवळजवळ 1.5 लाख झाली. म्हणजे बघा तुम्ही, जवळजवळ दुपटीपेक्षाही जास्त रिक्षा इथं झाल्यात. या रिक्षांना व्यवसाय नाही आहे, रिक्षावाले हवालदिल झालेत, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा की या बाईक टॅक्सी म्हणजे टू व्हीलरवर प्रवासी वाहनांना प्रवासी वाहतूक करायला परवानगी देण्याचा हा निर्णय होतोय. या निर्णयाच्या संदर्भात जेव्हा हा निर्णय झाला त्यावेळेस आम्ही विरोध केला आणि Pune regional transport authority, Pune RTAने तशा प्रकारचा ठराव केला की बाईक टॅक्सीला पुणे पिंपरी चिंचवडमध्ये जी कारणं आम्ही सांगितली होती आणि जी सगळ्यांना माहितीची आहेत त्यामुळं याला परवानगी देता येणार नाही. बाईक टॅक्सीची सेवा किंवा व्यवसाय ज्या कंपनीमार्फत चालू होता त्या रॅपिडो कंपनी याच्याविरुद्ध डायरेक्ट हायकोर्टात गेली. आता हे पण गमतीचं आहे. अशा प्रकारच्या निर्णयाविरुद्ध पहिल्यांदा STAT, state transport appellate ट्रायब्युनलमध्ये जावं लागतं, त्याच्याऐवजी हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये त्यांनी जे वकील दिले त्यांची ते किती फी घेतात, किती प्रचंड पैसा या कंपन्यांकडे आहे स्पष्ट होतं. आणि हायकोर्टाने सुद्धा, आम्ही सुद्धा तिथं गेलो, सामाजिक जाणीवेचे गायत्री सिंग सारख्या काही वकील आहेत, या खूप ज्येष्ठ वकील आहेत पण सामाजिक विषयात त्या फारशी फी घेत नाहीत, त्यांच्यामार्फत आम्ही हायकोर्टात बाजू मांडली. त्यात आम्ही हेच मांडलं की पुण्यात 50 लाखावर आता वाहन संख्या चाललेली आहे. इथं अशा प्रकारची सेवा आल्यामुळं आधी एक्झिस्टिंग आधीपासून जे प्रवासी सेवा देतात ते रिक्षा चालकासारखी मंडळी बेकार होणार आहेत. त्याशिवाय प्रदूषणाचा, वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण होणार आहे, कारण नवीन वाहनं पुन्हा एकदा येणार नव्या स्वरूपातली. त्यामुळे या निर्णयाला परवानगी देऊ नये. हायकोर्टाने आमचे म्हणणं उचलून धरलं आणि रॅपिडो म्हणजे बाईक टॅक्सीला परवानगी नाकारली. ते सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टात सुद्धा त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. सुप्रीम कोर्टात आम्ही इंदिरा जयसिंग नावाच्या ज्येष्ठ वकील आहेत त्यांच्या वतीनं त्यांच्याकडून आमची बाजू मांडली आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना नाकारलं. पण सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने या संदर्भामध्ये समिती नेमायला सांगितली होती. ते रमानाथ झा नावाचे पुण्याचे माजी आयुक्त महापालिकेचे आणि परिवहन विभागाचे पण सचिव जे होते त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने समिती नेमली. त्या समितीसमोर पण आम्ही बाजू मांडली. म्हणजे लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्या ज्या टप्प्यानुसार जायला पाहिजे त्या टप्प्यानुसार आम्ही जी गेलो त्या प्रत्येक ठिकाणी आमची बाजू बरोबर निघाली. रमानाथ झा कमिटीनुसार हेच सांगितलं की राज्यात अनेक शहरांमध्ये, मोठ्या शहरामध्ये लोकसंख्येपेक्षाही वाहनं जास्त अशी प्रकार अनेक ठिकाणी झाला आहे आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्री यांना वाढवायची आहे आणि म्हणून बाईक टॅक्सीला सरसकट परवानगी देऊ नये. ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे, इतर प्रवासी साधनं उपलब्ध नाहीत, वाहनांचे पर्याय नाही आहेत, त्या ठिकाणी द्यावी. पण त्या झा समितीचा सुद्धा अहवाल यांनी बाजूला ठेवला आहे आणि पूर्ण राज्यात यांनी परवानगी दिली आहे. काल आपण ऐकलंय 1 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त ज्या ठिकाणी असेल तिथे देणार. आणि हे करताना आमच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. मला परिवहन मंत्र्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की रिक्षावाल्यांच्या मुलांनी काय रिक्षावालाच व्हावं का? का रिक्षावाल्यांच्या मुलांनी प्रवासी सेवा द्यायचं काम केलंय का? ही कुठली चातुर्वण्य मानसिकता तुमच्या डोक्यात आहे? म्हणजे इथं लोकशाही बाबासाहेबांच्या संविधानानुसार तुम्ही चाललाय ना, आणि मग रिक्षावाल्यांच्या मुलांना तुम्ही पाठवा ना परदेशी शिक्षणाला, त्यांना पाठवा ना अवकाश शिक्षणाला, त्यासाठी काहीतरी तरतूद करा. तुम्ही काय सांगताय? तर या मंडळात जे सदस्य आहेत कल्याणकारी मंडळ, ते सुद्धा सरकारचा विभाग नाही, तिथेही आमची फसवणूक केली. ती स्वयंसेवी संस्था NGO करून ठेवली आहे. त्यात ज्यांनी नोंदणी केली असेल त्यांच्या मुलांना आम्ही 10-10 हजार रुपये अनुदान देऊ. कशाला? ई बाईक घ्यायला. कशाला? तर त्यांनी प्रवासी सेवा द्यावी.
सर, ते म्हणतात की यामधून 20,000 रोजगारांची निर्मिती होणार.
हा पण मोठा विनोद आहे. बेरोजगारांची संख्या किती MAHARASHTRA त? म्हणजे जे तुम्ही करायला चाललाय आणि ज्यांना तुम्ही उद्ध्वस्त करायला चाललाय लाखो रिक्षा चालकांना, ते उद्ध्वस्त करून तुम्ही 20,000 परवानगी रोजगार देणार आहे. तर हे अत्यंत ज्याला कसलाही सारासार विचार न करता आखलेलं धोरण आहे. रिक्षा चालक यात बेरोजगार होणारच होणार. त्याशिवाय शहराच्या वाहतुकीची वाट जी आधीच लागलेली आहे ती आणखीन वाट लागणार आहे, प्रदूषण त्यातून वाढणार आहे. त्यामुळं हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. आणि शिवाय 1 लाख लोकसंख्येच्या पेक्षा जास्त शहरात देणारे म्हणतायत, त्या ठिकाणी जे एकंदर एको त्याचा पर्यावरण लागतं ते आहे का त्या शहरांमध्ये? त्या ठिकाणी तेवढी चार्जिंग सेंटर्स आहेत का? आणि आणखीन मोठा विनोद हा की ज्या रमानाथ झा समितीच्या शिफारसी यांनी बाजूला ठेवून आपला निर्णय घेतला, त्याच पुन्हा रमानाथ झा समितीला ते सुरक्षाविषयी नियमावली करायचं काम देणार आहे. म्हणजे आधी त्यांनी जो अहवाल दिला त्याचं तुम्ही काय केलं, आता नवीन पुन्हा त्यांना जबाबदारी देणार. म्हणजे ही नाटकं तुमच्यांची चाललेली आहेत सगळी. तर या त्यांची नाटकं होत आहेत पण आमचा जीव जातोय. त्यामुळे याविषयी पुणे पिंपरी चिंचवडमध्ये आणि राज्य पातळीवर आंदोलन उभं करण्याशी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्यासोबत काही रिक्षा चालक सुद्धा आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
सरकारनं निर्णय घेतलेला आहे की आता बाईक टॅक्सीचा निर्णय घेतला आहे, केवळ 30 ते 40 रुपयांमध्ये ही सेवा उपलब्ध होणार आहे असं सरकार म्हणतं.
सरकारचा हा जो निर्णय आहे तो कष्टकरी बांधवांना फार म्हणजे रिक्षा चालकांना इतका अन्यायकारक होणार आहे. आणि तो मग आता सध्या एका भाकरीचे कमीत कमी आमच्याकडं 4 ते 5 तुकडे झालेत. ओला उबेर आलेला आहे, त्या ओला उबेरमुळे आमचा धंदा मार खाल्लेला आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर इतक्या कंपन्या आलेल्या आहेत आणि ते धनाढ्य आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यामुळे ते पैशाचे जीव काही करू शकतात. आणि हा पैसा सरकारला मिळत असल्यामुळे सरकार त्यांना जास्त सगळ्या गोष्टीला म्हणजे प्राधान्य देते. आम्ही कष्टकरी वर्गाने करायचं काय आज? म्हणजे जसे ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तसं जर आमच्या मुलांनी देखील रिक्षा चालवायची का, मग त्यांनी बाईक टॅक्सी चालवायची का? म्हणजे हा जो प्रश्न आहे फार मुळात इतका गंभीर आहे. आणि त्याच्यामुळं ज्या ज्या प्रमाणात आमचे रिक्षा चालक आता देशोधडीला लागतील त्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ज्याप्रमाणे आत्महत्या केली त्या प्रमाणात रिक्षावाल्याला देखील आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर आज ह्या बाईक टॅक्सीच्या विरोधात आज सुरक्षता राहिली का हो? आज महिला देखील सुरक्षितच आहे. आज जर एखादी मुलगी जर आमच्या रिक्षात जर बसली, आम्ही शाळेची वर्दी करत असताना आज मुली सुखरूप नेतोय, सुखरूप आणतोय, तसं एखाद्या जर बाईक टॅक्सीवर एखादी मुलगी बसली तर ती सुखरूप घरी जाईल का?
झालं तसं बलात्कार झाले.
ही घटना एक फार महत्त्वाची. मग जर सरकार म्हणतंय जर सुरक्षितता, पहिल्यांदा महिलांना सुरक्षा द्या, आपल्या आया बहिणींना व्यवस्थित त्यांना ज्या प्रमाणात सुरक्षता घरी गेले व्यवस्थित गेली पाहिजे. आज पोलिसांनी देखील मध्ये एक हे काढलं होतं असं ते बलात्काराचे प्रकार झाल्यामुळं की महिलांना फक्त ते कोणता एक नंबर दिला, त्या नंबरवर त्यांनी बोलायचं आणि त्या महिलेच्या सुरक्षेसाठी तिथे येणार. आज तुम्हाला खोटं वाटत असेल, आम्ही हडपसर भागातनं काम करत होतो, आमचे चिंचकर साहेब आहेत, आम्ही अशी एक संस्था एक तयार केल्यासारखी केली की रात्रीच्या वेळेस जर महिलेनं कोणत्याही फोन केला नगरसेवक आमच्या तिथं, तर त्या नगरसेवकामार्फत आम्हाला फोन जर आला तर आम्ही रात्रीचा असं 12-12 1-1 वाजेपर्यंत आम्ही भरत असतो. मग महिला एकटी जात असताना झालेल्या घटना आहेत की कंपनीत जाणारी महिला आहे ती सुरक्षित राहिलेली नाही आहे. म्हणजे इतक्या प्रमाणात हे झालेलं आहे, त्यामुळं आम्हाला इतका त्रास होणार आहे. आणि हे जे चाललं आहे सरकारचं धोरण हे आम्हाला अन्यायकारक आहे. आणि बाबांच्या माध्यमातून चालायचं म्हटलं आम्हाला तर आम्ही आंदोलन हे कुणाला दगड न मारता, कुणाला काही न करता आम्ही धरणे आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. वेळ पडली तर आज बाबांचं वय नाही आहे, पण मी स्वतः सांगतो आज बाबांवर मी 4 ते 5 वेळा तुरुंगवास भोगलेला आहे. तर आज आम्ही रिक्षा चालक देखील तुरुंगात जायला कमी पडणार नाही, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो.
सरकार म्हणतं की मुंबईसारख्या शहरांमध्ये 10,000 रोजगारांची निर्मिती होणार आहे, MAHARASHTRA भरामध्ये 20,000 रोजगार आम्ही यातून निर्माण करणार आहोत.
बरोबर, आता जे आमचे नेते पवार साहेब म्हणले की असंख्य लाखो तरुण आज बेरोजगार आहेत आणि 20,000 लोकांना रोजगार मिळवून देणार आहे आणि लाखो रिक्षावाले असतील त्यांना तुम्ही देशोधडीला लावणार आहे. हे सर्व सरकारचा चुकीचा कारभार आहे. आणि या संदर्भामध्ये आमचे नेते नितीन पवार असतील, बाबाड असतील, ही जर भूमिका मांडत असताना त्या भूमिकेप्रमाणे जर सरकारने आमच्याविषयी निर्णय नाही घेतले तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
जी बाईक टॅक्सीची जी सुविधा आहे आम्हाला शेवटच्या लोकांपर्यंत ही सुविधा पोहोचवायची आहे, ज्या ठिकाणी रिक्षा पोहोचू शकत नाहीत त्यासाठी आम्ही सुविधा आणतोय असं सरकार म्हणतंय.
हां, तुम्ही पोहोचवा ना नक्कीच, पण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी पोहोचवा. आता दुर्गम भाग असतील, काही गावाखेड्यातले असतील, तर ॲम्ब्युलन्सची वगैरे सुविधा लवकर होत नाही, तर त्यासाठी तुम्ही हे करा ना, ही सेवा द्या, टू व्हीलर ॲम्ब्युलन्स ही सुविधा ही करा.
जे रिक्षा चालकाची मुलं आहेत त्यांना जर बाईक टॅक्सी जर घ्यायची असेल तर 10,000 अनुदान सरकार देणार आहे.
नाही ना, ते चुकीचं आहे ना दा. म्हणजे रिक्षावाल्याची मुलं रिक्षा चालवणार का मग? असं होईल ना ते. ते चुकीचं आहे, तसं नाही झालं पाहिजे.
ही जर बाईक टॅक्सी आल्यामुळे तुम्हाला काय तुमच्या रोजगारावर परिणाम पडेल असं वाटतं का? काय अडचणी?
पडणार ना. जिथं आम्हाला 100 रुपयाचं भाडं मिळते तिथं तो 40 रुपये जाणार म्हणलं तो त्याच्याकडेच वळणार ना. खरंच आहे ते, सरळ सरळ कुणी जाणार ना. आम्ही कोणी पैसे वाचवायचंच बघतो ना, ते असंच होणार, धंदा कमीच होणार आणि तिकडेच लोक पाळणार.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे, तुम्ही काय करणार?
आता पवार साहेबांनी सांगितलं आम्ही आंदोलन करायचं असलं ना आंदोलन उतरू आम्ही त्यात, त्याच्याशिवाय विरोध करणारच आम्ही त्याला.
खरं तर आपण बघतोय की पुण्यातले जे रिक्षा पंचायत चे नितीन पवार सर आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की या प्रकरणामध्ये आम्ही लवकरच आंदोलन उभारणार आहोत. बरं, त्याचबरोबर इथले जे रिक्षा चालक आहेत त्यांनी सुद्धा सरकारचा हा जो बाईक टॅक्सीचा निर्णय आहे तो अन्यायकारक आहे असं सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, top news Marathi, Pune.